नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
हातनूरच्या संतप्त नागरिकांनी पिण्याचे पाण्यासाठी पंचायतीला टाळे ठोकण्याचा दिला इशारा. सरपंच, उपसरपंच, सदस्य यांच्या राजीनाम्याची नागरिकांनी केली मागणी. हातनूर तालुका तासगाव पिण्याच्या पाण्याची भीषण टंचाई. गुरुवार मार्च अठ्ठावीस पंचायतीला दिले निवेदन. गेली दोन महिने नळाला पाणी येत नाही असे नागरिकांच्या म्हणण्यातून आले. मार्च म्हणजे शासनाचे वर्ष अखेर. या महिन्यात नागरिकांच्या पाठीमागे घरपट्टी, पाणीपट्टी भरण्यासाठी मोठा तागादार लावला जातो. वेळेत न भरल्यास व्याज लावून व्याजासहित वसुली केली जाते. मग वेळेवर पाणी का देऊ शकत नाहीत असा सवाल संतप्त नागरिकांच्या डोक्यात खेळत होता. सरपंचांनी पंधरा हजार लिटर पाण्याची शासनाला केली मागणी. यावर आपण कुठल्या पदावर आहे, आपल्या गावची लोकसंख्या काय, आपण काय बोलतो याचे भान सुद्धा नाही, असे उद्गार संतप्त नागरिक अनिल भाऊ घेवारी यांनी नाव न घेता सरपंचांना टोला मारला. शासनाने दखल न घेतल्यास सरपंच, उपसरपंच, सदस्यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी अनिल भाऊ घेवारी यांनी केलेली आहे. अन्यथा पंचायतीला टाळे ठोकू असा इशारा दिला आहे. यावेळी गावातील नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. लवकरात लवकर शासनाने हातनूरला पाण्याची व्यवस्था करावी अशी नागरिकांनी विनंती केली. यावेळी गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सांगली व सातारा जिल्हा प्रमुख प्रतिनिधी अवधूत पाटीलची रिपोर्ट.